नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत. सध्या आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण देखील आहे आणि सगळीकडे ऊसाला खत भरणी सुरू आहे. या शेतकऱ्यांसुद्धा भारत कृषी सेवेच्या सल्ल्यानं या ठिकाणी ॲग्रिओचं ह्युमिक ग्रॅन्युअल मिक्स केलेलं आहे. त्यामुळे यांची अपेक्षा आहे की एकरी जे उत्पादन आहे ते एकरी शंभर टन निश्चितपणे निघेल. याकरता ॲग्रिओचं ह्युमिक ग्रॅन्युअल वापरलेलं आहे. मला सांगा, आपलं नाव काय?
माझं नाव विजय शिवाजी पवार, राहणार कामती खुर्द.
बरं, आपण ह्युमिक ग्रॅन्युअल वापरला आहे या यामध्ये एकरी किती बॅगा वापरल्या?
या ठिकाणी आम्ही हं, मी एकरी दोन बॅगा वापरल्या.
बरं, म्हणजे हे वापरण्याचं काय कारण नक्की ह्युमिक ग्रॅन्युअल वापरण्याचं?
कसं आहे, ह्युमिक ग्रॅन्युअल जे आहे अतिशय चांगल्या प्रकारचं खत आहे आणि याला एकरी नाही म्हणलं तर आमचं शंभर टक्के म्हणजे शंभर टन ऊसाचं उत्पादन होईल ह्या हिशोबाने आम्ही हे खत गेल्या दोन वर्ष झालं आम्ही टाकत आहे आणि ह्याचा रिझल्टही चांगल्या प्रकारचा आहे.
बरं, म्हणजे म्हणजे तुम्ही भेसळमध्ये हा खत मिक्स केलेला आहे निश्चितपणे.
हो, आणि तुम्हाला पाहायचं म्हणलं असलं तर हे खत आहे. अशा पद्धतीनं आम्ही हे भेसळ करून खत आम्ही उसाला टाकतो आहे गेल्या दोन वर्ष.
बरं, उसाला लगेच लागू होतो का लगेच?
हे उसाला लगेच लागू होतं बरं का, म्हणून ह्या खताचं आम्ही दरवर्षी नियमितप्रमाणे ह्याचा डोस टाकला जात आहे.
निश्चितपणे अनेक शेतकरी महाराष्ट्रातील ऊस पिकासाठी ॲग्रिओचं ह्युमिक ग्रॅन्युअल वापरत आहेत. भारत कृषी सेवेच्या मराठी सेवेवर हे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी वापरा आणि ऊस पिकामध्ये एकर शंभर टन ॲव्हरेज मिळवा. धन्यवाद.